नमस्कार, मी डॉक्टर अश्विनी कारंजकर आपल्या सर्वांचे डॉक्टर योगेश सरांच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा अनोखी घटना घडत असते तेव्हा आपण सोशल माध्यमांवर येत असतो. अशीच एक घटना आपल्या हॉस्पिटलमध्ये आज घडली आहे. तर आज आपल्यासाठी गप्पा मारण्यासाठी जे कपल आहे, भाग्यश्री ताई, तर तुमचं नाव सांगा.
विनोद रामा वाडवे.
भाग्यश्री विनोद वाडवे.
कुठून राहणार?
आम्ही छत्रपती संभाजीनगर.
ठीक आहे. तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
आमच्या लग्नाला 10 वर्ष झाले.
अच्छा.
आम्ही बाहेर 2 वर्ष ट्रीटमेंट घेतली होती, पण आम्हाला तिथं काहीच फरक पडला नाही. आमच्या कॉलनीमधले एक ताई, एक पाटील ताई म्हणून त्यांनी आम्हाला इथला ॲड्रेस दिला आणि शिंदे सरांकडे आल्यानंतर आम्हाला 1-2 महिन्यातच फरक पडला.
अच्छा, मग आज तुम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी असे
हां, आम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी असे अपत्य आहे.
अपत्य आहे. आणि बाळाचं वजन?
बाळाचे वजन दोघांचं पण 2.5-2.5 किलो आहे.
अच्छा. तुम्हाला अजून काही बोलायचं असेल तर बोलू शकता.
एवढं बोलायचं एवढंच की शिंदे साहेबाचे खूप खूप आभार मानतो आम्ही, कारण की आमच्या फॅमिली कंप्लीट झाली त्यांच्यामुळेच. आणि आता हे सांगायला शब्द नाही आमच्याकडे, खरं सांगायचं म्हणलं तर फक्त असं बोलतो, एवढंच बोलायचं नंतर आम्हाला बाकी शब्द वगैरे काय सुचत नाही. आणि इथला स्टाफ वगैरे खूप चांगला स्टाफ आहे, भरपूर मदत केली सगळ्यांनीच, सगळ्यांचे पण आभार मानतो आम्ही. बस एवढं, जास्त काय नाही सांगू शकत.
ठीक आहे, धन्यवाद. बाय.